नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नगर शहर शिवसेना प्रथम महापौर भगवान फुलसौंदर मित्रमंडळ आणि सुरभी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत सर्वरोग निदान महाशिबिर नगरमधील सुरभी हॉस्पिटल येथे आयोजन करण्यात आले होते. आरोग्य शिबिराचं उद्घाटन खासदार निलेश लंके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी याप्रसंगी शहर प्रमुख संभाजी कदम, माजी महापौर भगवान फुलसौंदर, संजय शेंडगे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचे शहर अध्यक्ष अभिषेक कळमकर, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे, बाळासाहेब बोराटे, योगीराज गाडे, गणेश कवडे, दत्ता जाधव, दत्ता कावरे, सुरभी हॉस्पिटलचे चेअरमन अनिरुद्ध देवचक्के, डॉक्टर वैभव अजमेरे, अनिल बोरुडे, सचिन शिंदे, श्याम नळकांडे, संतोष गेणप्पा, परेश लोखंडे, सुरेश तिवारी, संदीप दातरंगे, अशोक दहिफळे, श्रीकांत चेमटे, मुन्ना भिंगारदिवे, अरुण झेंडे, संजय आव्हाड आदी जण उपस्थित होते. या शिबिराला पाचशेच्या वर रुग्णांनी सहभाग घेतला होता. सर्व आजारावरील बाह्यरुग्ण तपासणी मोफत करण्यात आली. तसेच रक्तातील साखर तपासणी, एन्जिओग्राफी मशीनद्वारे हाडांची ठिसूळता तपासणी पूर्णपणे मोफत केली गेली. शिबिरात प्रसिद्ध पोटविकार आणि लिव्हर तज्ज्ञ डॉक्टर वैभव अजमेरे, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित भराडिया, मेंदू आणि मणके तज्ज्ञ डॉक्टर भगवान आगे, मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर प्रियन जुनागडे, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विलास व्यवहारे, स्त्रीरोग तज्ज्ञ doctor Sulabha Pawar, general and laparoscopic surgeon doctor Shritej Jejurkar हे तज्ज्ञ डॉक्टर रुग्णांची मोफत बाह्यरुग्ण तपासणी केली. तसेच डॉक्टर कोमल अजमेरे आणि डॉक्टर रिचा पितळे यांनी सवलतीच्या दरात सोनोग्राफी केली. नगर शहरात प्रथम महापौर भगवान फुलसौंदर यांच्या पुढाकारातून मोठ्या प्रमाणात आणि अत्यंत सवलतीच्या दरात हे शिबिर संपन्न झाले. प्रतिनिधी महेश कांबळे, एम के न्यूजसाठी अहमदनगर.
यांच्या जन्मदिवसानिमित्त आज नगर शहर शिवसेना आणि भगवान फुलसौंदर मित्रमंडळातर्फे या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे. खरं म्हणजे या सर्व समाजामध्ये रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून आणि बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला जो मूल मंत्र दिला होता की सर्वसामान्य लोकांची सेवा करा, धर्मवीर अनिल भैयांनी सांगितलं होतं की सर्वसामान्यांची सेवा हीच ईश्वर सेवा, तेच समजून आज सगळ्या शिवसैनिकांनी आणि आम्ही इथं नगर शहरात सुरभी हॉस्पिटल येथे खूप मोठं आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. त्या उद्घाटनाला डॉक्टर लंके आले होते आणि उद्घाटन अतिशय सुंदर पद्धतीने झालं. काल एकशे अकरा शिवसैनिकांनी स्वतःच्या रक्तातून उद्धवजी ठाकरे यांचं तैलचित्र साकारलेलं होतं. म्हणजे शिवसैनिकांच्या हृदयात आणि रक्तात शिवसेना आहे आणि शिवसेना ही कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नाही, शिवसेना ही सेवा करणारी संघटना आहे, हे या ठिकाणी नगर शहरात शिवसैनिकांनी दाखवून दिलं. सर्व शिवसैनिकांनी अतिशय उत्साहाने हा वाढदिवस साजरा केला. मी सगळ्यांना मानाचा मुजरा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी आमच्या शिवसेनेचे प्रथम महापौर भगवानराव फुलसौंदर यांना धन्यवाद देतो की आपल्या नेतृत्वाचा, आपल्या नेत्याचा वाढदिवस कसा साजरा करावा, तो खऱ्या अर्थाने सामाजिक उपक्रमाने साजरा केला पाहिजे. या हेतूने आज आपले सर्वांचे नेते आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमचे भगवानराव फुलसौंदर असो किंवा शिवसेनेचे सर्वच नेते मंडळी, आमचे महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, सर्व घटक पक्षातील सर्व नेते मंडळींच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्या सर्व रोग रोग निदान शिबिराच्या माध्यमातून अनेक गरजू लोकांना त्याचा निश्चित फायदा होणार आहे. त्यासाठी सौजन्य म्हणून सुरभी हॉस्पिटल हॉस्पिटल आणि त्या हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टरांची टीम ही बरोबर असणार आहे. मी खऱ्या अर्थाने भगवानरावला धन्यवाद देत असताना मला एक अभिमान वाटतो की नेहमी नगर शहरामध्ये सामाजिक उपक्रमामध्ये त्यांचा धडाडीचा सहभाग असतो, कारण आपला नेत्याचा नेतृत्वाचा वाढदिवससुद्धा समाजासाठी काहीतरी देऊन गेला पाहिजे, समाजासाठी काहीतरी त्याचा फायदा झाला पाहिजे. या हेतूने अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी केला, त्याबद्दल पुन्हा एकदा मी भगवानराव फुलसौंदर असो आणि त्यांच्या सर्व टीमला धन्यवाद देतो आणि मी आई तुळजाभवानीला आणि पंढरीच्या पांडुरंगाला प्रार्थना करतो, आमच्या या नेतृत्वाला उद्धव साहेबांना उदंड आयुष्य दे, निरोगी आयुष्य दे, विना कटकटीचं आयुष्य दे, हीच या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो, थांबतो. रामकृष्ण हरी.